नेहमी जाऊन आम्ही कुठे जायचं, कविता कुठे म्हणणार तर बीचवरच बोलणार.
ॲक्च्युली दोन मिनिट लवकर आलेले आणि आम्ही just.
Hello guys, good morning. तर सकाळ झाली आहे आणि अराउंड वाजले साडे अकरा. अकराचं चेकआउट होतं, तर निघायला थोडं लेटच झालं. ॲक्च्युली माझं तोंड पण सुजलेलं तुम्हाला असं दिसत असेल. आम्हाला झोपायलाच रात्री अराउंड एक दीड वाजला. काल रात्री माझी एक्झाम होती आणि अराउंड टेन थर्टीचा पेपर होता, म्हणजे इंडियन टाईमच्या नुसार अराउंड फाईव्ह, तर इथे टेन थर्टी. तर खूप लेट झालं झोपायला आणि काल एवढं फिरलो तर दमलोही होतो आणि हृदय एवढा दमलेला की तो झोपला तो डिरेक्ट सकाळीच उठला आज. तर आता आम्ही चेकआउट करतोय, लेट झालंय ॲज युजलच. आम्हाला नेहमीच लेट होतं तसं बघायला गेलं तर, कधी बाहेर आलो तर, आणि आजही लेटच झालं आहे. तर आम्ही पटकन आता निघतो आणि पुढे बघू, काही बघायला भेटतंय तर थांबू, नाही तर आम्ही आता घरी जायचा प्लॅन करतोय, कारण लगेज बॅग पण आहे आणि आता रिसेप्शनवरून कॉल पण आला आहे. <laughs> तर आम्ही आता निघतो आणि तुम्हाला जर आम्ही कुठे गेलो तर तुम्हाला नक्की दाखवेल कुठे कुठे जातो ते. तर आम्ही आता चेकआउट केलं आहे आणि रिसेप्शनलाच बॅग ठेवली आहे, मोठी ट्रॉली बॅग होती ती. आणि म्हटलं एकदा अजून एकदा राऊंड मारूया, इथे जवळ होतं ते वॉटरफ्रंटला, तर जीलॉंगच्या, तर तिथेच चाललो आहे. मस्त असं ऊन पडलंय आणि हे बघा <laughs> हृदयचे बाबा आणि हृदय आहे तिथे. तर छान वाटतंय, म्हटलं थोडंसं बसून थोडं रिलॅक्स करूया आणि मग नंतर घरी निघूया. मस्त बसलो आहे, छान वाटतं एकदम शांत सरीन असं पाणी आहे बघा, किती क्लिअर आहे. आणि येता येताच हृदयाला लागली झोप, झोपलाय. तर आता आम्ही म्हटलं निघूया आपण इथून आणि घरी जाऊन मग बॅग वगैरे लगेज ठेवून मग नंतर कुठेतरी जाऊया. तर चला आता निघूया इथून, खूप लेट होईल नाही तर परत ट्रेन आहे अजून पाऊण तासात. तर हॉटेलवर जाऊन बॅग घेऊन परत स्टेशनला जायचं आहे. हृदयचे बाबा गेलेत कॉफी घ्यायला आणि मला बसल्या जाग्यावरती असं पटकन क्लिक झालं की आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये किंवा आफ्टर स्कूल वगैरे कधी असायचं ना, म्हणजे स्कूल संपल्यानंतर माझे बेस्ट फ्रेंड्स वगैरे, तर कुठे फिरायला जायचं म्हटलं की माझं असायचं की आपण बीचवर जाऊया. तर खूप अशी एकदम आठवण आली त्या सगळ्यांची की नेहमी जाऊन आम्ही कुठे जायचं, कविता कुठे म्हणणार तर बीचवरच बोलणार. तर खूप आठवणी अशा एकदम पटापट पटापट यायला लागल्या आणि खूप मिस करते त्यांना. I wish की त्या ती लोकं सगळे असते आता. खूप मजा मजा करायचो आम्ही कधीही जायचो तेव्हा. तर होपफुली आपण इंडियाला गेल्यावरती नक्की एकदा परत त्या लोकांबरोबर प्लॅन करू आणि त्यांनाही तुम्हाला मी भेटवेल आणि मजा करू तेव्हा पण खूप. तर चला आता परत पटकन निघूया, आलेत ते, नाही तर परत ट्रेन मिस होईल आपली.
हे जे हेलिकॉप्टर टेक ऑफ होताना दिसतंय ना, हे बेसिकली जिलॉंगमधलं हेलिकॉप्टर राईड सर्व्हिस आहे आणि ते एक राईड दोन इंडिव्हिज्युअलसाठी अराउंड दहा मिनटं प्रोव्हाइड करतात आणि त्याची costing around seven fifty dollars होती. आणि तिथून आम्ही पटकन निघालो कारण खूप लेट झालेलं आणि मी हृदयाला जी पळवतच घेऊन चाललेली आणि मागून त्याचे बाबा रेकॉर्ड करत होते.
खूप पळत पळत आलो आणि ट्रेन भेटली. ट्रेन ॲक्च्युली दोन मिनिट लवकर आलेली आणि आम्ही जस्ट एक मिनिट आधी आलेलो आणि नशीब भेटली. आता ट्रेनमध्ये बसलो आहे. आता आम्ही पोहोचू, किती वेळ लागेल? फॉर्टी फॉर्टी फाय मिनिट, एक तासभर लागेल.
एक तास.
Good afternoon, everyone.
तासभरात पोहोचून जाऊ.
Welcome aboard your service through to Melbourne Southern Cross. This afternoon, this service stops all stations through to Melbourne.
भेटूया घरी.
आम्ही रिटर्न येताना ना मेलबर्न सिटीमध्ये म्हटलं काहीतरी खाऊन जाऊ, तेव्हा हे शॉप दिसलं आम्हाला. हे क्रिसमसच्या सजावटीसाठीचं सामान इथे भेटत होतं आणि हे शॉप ना बरंच मोठं होतं आणि त्यात वेगवेगळे रूम्समध्ये त्यांनी म्हणजे वेगवेगळं डेकोरेशन केलेलं, म्हणजे एका रूममध्ये रेड, दुसऱ्यामध्ये ग्रीन, व्हाईट, सिल्वर आणि गोल्डन. आणि ते खूप बघायला एकदम छान वाटत होतं. थोडं कॉस्टली होतं पण खूप चॉईस होते.
Hello, मी आहे आता स्टेशनला. आम्ही चाललो आहे सध्या सिटीला. क्रिसमसचा फीवर चालू आहे, तर म्हटलं आपण बघून येऊया. ॲक्च्युली आम्ही दुपारी पोहोचलो अराऊंड तीन वाजता. माझं तोंड पण सुजलं आहे <laughs> झोपून झोपून, म्हणजे एक दोन तासच झोपलो. हृदयला झोप लागली तर आम्हीही झोपलो आणि मग थोडा उठलो, चहा वगैरे घेतला, नाश्ता केला आणि थोडा टाइमपास केला आणि म्हटलं आपण सिटीला जाऊन येऊया, थोडंसं बघून येऊया कसं आहे काय आहे क्रिसमसचं फेस्टिवलचं डेकोरेशन वगैरे. तर आम्ही हो तिकडेच चाललो आहे. आता स्टेशनला आलो आहे, वाजले तर अराऊंड साडेनऊ, पंधरा वीस मिनिटांनी ट्रेन आहे. तर आपण बघून येऊया काय काय बघायला भेटतं. तर चलो.
तर फेडरेशन स्क्वेअर तर तुम्ही ओळखलंच असेल आणि नसेल ओळखलं ना तर आमचे आधीचे व्लॉग जाऊन नक्की बघा. तर ना डिसेंबर मंथ चालू होताच ना ऑस्ट्रेलियामध्ये क्रिसमसचं डेकोरेशन दिसू लागतं. तर म्हटलं आपण आज इथे भेट देऊन बघू की कसं डेकोरेशन आहे म्हणून आलं होतं.
फेवरेट टाइमपास, स्टेअर्स दिसले की असंच चालू राहतं. जोपर्यंत मन भरत नाही तोपर्यंत इथून पुढे जातच नाही. ये ये जाम ये. लाईट शो चालू झाला आणि हृदय खूप एन्जॉय करते. हे बघा, वाव, ब्युटिफुल आहे. हृदय हाय.
तर रिटर्न घरी निघताना स्टेशनला ना एक शॉप होतं, मस्त होते तिथे डोनट्स ठेवलेले, छान वाटत होते बघायला.
How's it? Yummy?
म्हटलं आपण टेस्ट करूया, पण कॉस्टच्या हिशोबाने तेवढे वर्थ नव्हते ते.
बस ना.
तर हा होता आमचा व्लॉग की आम्ही वीकेंड कसा स्पेंड केला. आणि इथेही छान आता आम्ही लाईट शो बघितला, तर तोही खूप मस्त आणि छान होता. फिफ्टीन फिफ्टीन मिनिट्सनी ते डिफरंट म्युझिकवरती प्ले करतायत क्रिसमसच्या. माझ्या मागे तुम्हाला दिसू शकतं, तर अजूनही चालू आहे आणि हे अराउंड अकरा साडे अकरापर्यंत तरी चालेल. तर हो, I hope तुम्हाला आपला हा व्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर करा आणि नक्की कमेंट करून आम्हाला कळवा की तुम्हाला आमचे व्लॉग्स कसे वाटतायत आणि अजून काय बघावं असं वाटतंय. तर भेटूया तुम्हाला आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. बाय.